आपल्या परिसरातील ताज्या ब्रेकिंग बातम्या मिळवण्यासाठी एटीएन मराठीला सबस्क्राईब करा व सर्वात अगोदर ताज्या अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. जिल्हा सोलापूर, माढा तालुक्यातील मोडनिंब येथील स्टेशन रोडलगत एका बँकेचे ATM फोडून 12,80,800 रुपये चोरट्यांनी लंपास केले. मंगळवारी पहाटे घडलेल्या या घटनेने मोडनिंब शहरात एकच खळबळ उडाली आहे. पोलीस सूत्राकडील माहितीनुसार मोडनिंब शहरात स्टेशन रोडलगत हे त्या बँकेचे ATM आहे. मंगळवारी पहाटे 4 वाजण्याच्या सुमाराला 4 चोरटे पांढऱ्या रंगाच्या कारमधून आले आणि त्यापैकी एकाने CCTV कॅमेऱ्यावर काळा स्प्रे फवारून कॅमेरे बंद करण्याचा प्रयत्न केला. अन्य साथीदारांनी कारमधून गॅस कटर बाहेर काढून त्याच्या सहाय्याने ATMमधील 12,80,800 रुपयांची रोकड काढून घेतली. त्यानंतर त्याच कारमधून ते पसार झाले. या घटनेनंतर सोलापूर ग्रामीणचे अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी करमाळ्याचे अजित पवार, शुभम कुमार, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस सुरेश निंबाळकर, टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी सोलापूर येथील श्वान पथकासही पाचारण करण्यात आले होते. या ATMचे टेंडर एका कंपनीला देण्यात आल्याची माहिती मिळत असून या घटनेचा तपास टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक कुलदीप सोनटक्के करीत आहेत. या चोरी प्रकारात CCTV कॅमेऱ्यावर स्प्रे मारण्यापूर्वी चोरांचे फुटेज कैद झाले असल्याचे बोलले जात आहे. हे आरोपी 30 ते 35